श्री.दत्त कारखान्यावर सभासदांची श्रद्धा आणि निष्ठा. गणपतराव पाटील, कुंभोज येथे कारखाना निवडणुकीच्या निमित्तानं संवाद दौरा. शेतकऱ्यांच्या जमिनी टिकल्या तरच शेतकरी टिकेल. शेतकऱ्यांच्या जमिनी शाबूत ठेवण्यासाठी आणि नव्या पिढीला चांगली जमीन देण्यासाठी श्री.दत्त साखर कारखाना काम करत आहे. शेतकरी सभासदांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं विविध योजना राबवल्या जात आहेत. यामुळेच श्री.दत्त कारखान्यावर सभासदांची निष्ठा आणि श्रद्धा आहे. शेतकरी सभासदांचं जीवनमान उंचावण्यासाठी पुन्हा एकदा सत्तारूढ गटावर सभासदांनी विश्वास दाखवावा असं आवाहन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. कुंभोज, तालुका हातकणंगले येथे कारखाना निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित संवाद दौऱ्यात ते बोलत होते. महादेव कुंभार हे अध्यक्षस्थानी होते.
गणपतराव पाटील पुढे म्हणाले, गोड फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मारा सहन करावा लागतो, पण तरीही झाड फळ देणं बंद करीत नाही. त्याचप्रमाणे कारखान्यावरही अनेक संकटं येत असतानाही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घेऊन काम करीत आहे. सभासदांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर मार्ग काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न संचालक मंडळ एक दिलानं करीत आहे. अतिशय स्वच्छ आणि पारदर्शी कारभार केला जातोय. विकासाची दृष्टी ठेवून काम करीत असल्यामुळे सभासदांनी सेवा करण्याची पुन्हा संधी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक अजित साजनकर यांनी केलं. यावेळी संचालक रघुनाथ पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, सदाशिव कुलकर्णी, सुरेश पाटील, आप्पासो चौगले आदींनी मनोगत व्यक्त केली. डॉक्टर धर्मवीर पाटील, विश्वास कोळी, महावीर पाटील, जावेद गवंडी, कामदेव पुजारी, पोपट भंडारे, विद्यानंद पाटील, सूरज पाटील, मुबारक मुजावर, अण्णासाहेब चौगले, पांडुरंग कुंभार, बापूसाहेब ठोंबरे, आप्पासाहेब ठोंबरे, सुभाष जामदार यांच्यासह कुंभोज, हिंगणगाव, नेज, नरंदे येथील शेतकरी उपस्थित होते. आळते, हातकणंगले, तारदाळ, बारवाड, मांगूर, बेनाडी आणि कुन्नूर या ठिकाणी झालेल्या दौऱ्यात सभासदांनी एकमुखी पाठिंबा दिला. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.